मी तीर्थपुरीतून भीमराव रंगनाथ गवते बोलतो की आता साखळी उपोषण चालू आहे. काल दिवसभर मी केलं, सगळ्या नेत्याशी बोललो, काय काय कोणाची प्रतिसाद नाही. आणि याच्याबद्दल त्यांनी मनानेच याला लाजून गाजून त्याला प्रश्न द्यायला पाहिजे, पण अजून एकाचा होकार नाही आलेला. मग हे कशाहून आपण मराठी समजायचे? या निवडून आपण देतो, यांना मंत्री आपण करतो, खासदार करतो. हां, मग याच्या प्रक्रिया जर यांच्या नसत्यानं तर उद्या यांना अधिकारच नाही ना गावात यायला मतदान मागायला. मग यांनी गावातसुद्धा येऊ नाही आणि गावबंदी केली त्यासाठीच केली. जर खरे नेते असतील तर यांनी उद्या दारूदार येऊ नाही ना. गरिबाच्या जीवावर यायचं, झोपडीत शिरायचं, तुमचं काय काम आहे, आज आमचं काय काम आहे त्यावेळेस विचारायचं. आणि आज एवढा मोठा बुवा 2 महिने झाले, पाणी नाही, अन्न नाही, ते झोपू नाही तिथं, त्याची ही कोणाला नेत्याला कदर आहे का? हां, ह्या विषयावर काहीतरी दखल घ्या ना. नसते दखल घेतात येऊ नका आणि जाऊ नका. आम्ही आमचं आंदोलन पाहू, आम्ही आमचं जरांगे पाटील पाहू आणि आम्ही आमचं कारभार पाहू, काय होईन तर तुम्ही त्याच्यावर दखल देऊ नका आणि उद्या प्रश्न करू नका. कुठाले कोणचा जिल्हा असन, खासदार असतील, आमदार असतील, मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री नुसते शपथा घेतात, मी काय देवीची शपथ घेतो आणि कुठं शिवरायाची शपथ घेतो. अरे तुम्हाला रेटत नसेल तर काहीतरी बाजू मांडा ना की आमच्या जे व्हायना निसते का बहाणे जोडिता, ही पाठिली ती समिती पाठिली, पण ते प्रधान निसते याला आले, त्यांना बोलायला अधिकार नाही ते मैं ऐसा करूंगा, मैं जे करूंगा, वैसा करूंगा.
पंतप्रधान बी बोलले नाही काही.
अरे पण काल कुणा दोन भाषा तर बोलायच्या काहीतरी समाजावर. हां, मग याच्याबद्दल काय बोला? आम्ही आमचं तर हाई उपोषण करायला लागलो, साखळी उपोषण करतो, अमर उपोषण करणार आहेत. शेती पाहून शेतकरी शेती पाहून पुन्हा इथं बसायला लागलेत, रातचं रच्चं दारे धरते, सगळं आपापला टाईम देतात. याच्यावर काहीतरी थोडी शरम असले तर थोडं ह्या विचार करा, नाही तर काही विचार करू नका, जनता पाहून घेईन.
आणि हे आपल्या मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे असे कुठली परिस्थिती?
हां, हो ना, हो ना. मग आता ह्या मग मागचे नेते नाही का बोलले असं नाही पाहिजे, तसं नाही पाहिजे आम्हाला. अरे व कालच बोललो मी, असं नाही पाहिजे तसं तुम्ही नका ना घेऊ, पण गोरगरिबाला घेऊ दे ना. तुम्ही 10-10 20-20 पिढ्याचं कमवून बसले, पुन्हा ह्या पक्षातून त्या पक्षात गेले, तिकडं उड्या मारल्या, पुन्हा आले आणि पुन्हा अजून शहाण्णव कोळी म्हणतात आम्ही.
96.
अरे म्हणताच कशाला मग तुम्ही? नाही गपची तोंड तरी गपचीप राहू द्या ना तुमचे. हां, आणि आमचं उपोषण तर चालूच आहे. आम्ही आमची शेती पाहतो, लेकरं बाळं पाहतो, आमच्या पद्धतीने आम्ही करतो. खेड्यापाड्याचे लोक येतात, काही जातात, काही कामं धंदे, सगळी परिस्थिती, मालाला भाव नाही, पण ते आपलं कसं तरी हां तुमचंच काहीतरी कल्याण होऊ द्या शेतकऱ्यासाठी. जरा दखल द्यायची असली द्या काही. तुम्ही 2 महिन्यात तर तुम्ही एकाने तोंड नाही उचललं, आणि आता काय दखल देऊ तुम्हाला काय भेव आहे? उद्या वाटतं जर आम्ही जर एखादा राजीनामे दिले काही द्यायला की लगेच ते मोदीची ईडी निघालेली, ईडी निघाली की लगेच तिकडं जाता बेडी ठोकायला, की तुम्हाला माहिती इकडं काही झालं घोटाळा काढला की लगेच भाजपमध्ये गेलं घोटाळा नील होतो. ही पद्धत झाली तुमची खासदार आमच्या महाराष्ट्राच्या आमदाराची. याच्या पलीकडे काय तुमचं? नाही तर कोणचा पाटील नाही कम नाही राजीनामे देत, काय अडचण आहे तुम्हाला? पण तुम्हाला माहिती आहे, राजीनामा द्यायला की दुसऱ्या दिवशी पेपरला लगे याला घालात. ह्या भेनं भेनं एक आमदार मराठा म्हणून याय ना इकडं.
आज दादा रातची शपथ घेता आली पहाट, हां, नोटबंदी एका रात्रीत करता आली आणि याला पुन्हा तिकडं गेला आणि म्हाताऱ्याला सोडून पुन्हा इकडं आला खुर्चीसाठी.
नोटबंदी.
अरे तुमच्या बायका माहेराला 2-2 महिने गेल्या तरी तुम्हाला जमतं, पण खुर्ची नाही गेली पाहिजे. तुमची ही पद्धत आहे. ते भावाकडे जाऊ, भाकडं 2 महिने तिकडं राहू दे, तिचं ध्यान होत नाही बायकोचं. आणि इकडं लगेच खुर्ची, फक्त ही खुर्चीसाठी पुन्हा मी मुख्यमंत्री होईन. अरे कवर होतो, खाऊ देईन जरा लोकाला, खाऊ द्या ना.
इथं
अरे तुमच्या 10 पिढ्याला वाटलं एक एक तालुकाच नील होईन तुमच्या ज्याने इकडे एवढे कमवून ठेवलेले तुम्ही. आणि गोरगरीब चटण्या भाकरी खाऊन इथं बसत येत. अरे काहीतरी थोडंफार धरा त्याची काही मनाची काही, जनाची काही, जगाची काही, असं समजून जरा वागा.
त्याची दखल घ्या.
तुम्ही आता पुढं तुमचे जे दिवस भरत आले असले तर पाहून घ्या. हां, कसे खुर्चीवर जातात, कुठं बसतात, काय काय होईन मग पाहून घेऊ. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, आणि आंतरवालीला जो हल्ला केलाय तर ते त्यात म्हणजे महिलावर, लहान लहान बालकावर केलाय.
आता ते याला आंतरवालीला हल्ला झाला, सदावर्ते काय म्हणतो, पोलिसालाच हाणलं. काल तेच बोललो, आजही बोललो, त्याला तेवढं थोडी शरमच पाहिजे. कोणच्या कुठं बोलतो ह्यो. अरे एवढं कुठं असतं का ते कोण लावून देणं, इकडं महिलाला हाणणं, इतका अत्याचार नका करू. आता जनता खवळलेली, तुम्हाला कुठं सुखी खाऊन देणार नाही. आता मराठी समाज एकत्र झालेला आहे. काही झालं तर तुमचं म्हणजे काटाच वाजणार आहे. हे लिहून घ्या काळ्या दगडावर एक, जरांगे पाटील आहे तोवर आणि आम्ही आहे तोवर. हे नेत्याला तर गावबंदी केलेलीच आहे, त्यांनी मनाने आता मनाने येऊ बी नाही.
नेत्याला गावबंदी केली तरी पण जाते.
हां, तरी जातेत कुठं कुठं, त्याचं काय बेसरमच आहे ते ते झालं. आणि याला काय त्यांना त्यांना आता पुन्हा उद्या आलं इलेक्शन याच्या दारात, त्यांना मग 5 वर्षे फोन नाही आणि लगेच तुमचं काय चाललं, आमचं काय चाललं, तुमचं काम झालं का ते. अरे कव्हा फक्त 5-1 महिना निवडून येऊ सर. झोपडीत शिरणं काय, याच्या घरात शिरणं काय, ते असं करू नका तसं करू नका. अरे काहीतरी जरा मराठ्यासाठी घ्या, मराठ्यांनीच आजपोत केलेलं आहे सगळं. जय.